नमस्कार, मी जान्हवी सावंत, मार्ग प्रगतीचा मध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज पुणे शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात कॉर्नर मोबाईल हा ब्रँड लोकांच्या मनात घर करून बसलाय. दोन हजार सहा साली एका मराठी माणसाने जुन्या बाजारातून एक काउंटर घेऊन सुरू केलेला हा प्रवास आज सत्तावीस पेक्षा अधिक शॉप्स पर्यंत पोहोचलेला आहे. झोपडपट्टीमध्ये राहून रस्त्यावर सिम कार्ड विकणाऱ्या या प्रवासात ग्राहक म्हणजेच देव ही भावना जपणारे सुधीर वाघमोडे यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार मॅडम.
नमस्कार. अ, माझा पहिलाच प्रश्न की तुमचं लहानपण कसं होतं, कसं गेलं?
लहानपण मॅडम साधं होतं आणि संघर्षातलं होतं. एक दहा बाय दहाची झोपडपट्टीतली खोली, पुण्यासारख्या शहरामध्ये एअरपोर्टच्या जवळ, दाट वस्ती.
हम्म.
वडील मंडईतनं भाजी घेऊन यायचे आणि भाजी विकायचे आणि आई घरकाम करायची.
हम्म. हो. अच्छा.
त्यांनी भरपूर आमच्यावरती वर्किंग केलं, एज्युकेशनला इम्पॉर्टन्स दिलं.
बरोबर.
पण एवढं सांगेल की तुम्हाला आज ह्या स्टेजवरती आहे, पण ते दिवस किंवा त्या आठवणी अजून मनात कुठेतरी कोपऱ्यावरती आहेत मॅडम. म्हणजे अजून पण कधी विचार केला तरी असं डोळे भरून येतात.